मांझनपूर पोलीस स्टेशन हद्दीतील दरोड्याच्या प्रकरणातील मुख्य आरोपी शशांक मिश्रा उर्फ सोनूला महाराष्ट्र एसटीएफने पकडले आहे. एसटीएफने यूपी एसटीएफच्या प्रयागराज युनिटसोबत संयुक्त छापा टाकून सोनूला अटक केली. शहापूर येथील महालक्ष्मी ज्वेलर्सच्या कामगार दिनेश चौधरी याची एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री नऊ वाजता दरोडा टाकून गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या हत्येचे मुख्य आरोपी शशांक मिश्रा उर्फ सोनू कौशांबी जिल्ह्यातील माझनपूर येथील बांधवा राजबर गावातील रहिवासी आहे. हत्येच्या घटनेनंतर सोनू आणि त्याचे साथीदार अंकित यादव उर्फ शिंटू आणि फैजान हे फरार झाले होते. एसटीएफच्या प्रयागराज युनिटने आरोपी सोनूचा ठावठिकाणा पत्ता काढला आणि रात्री उशिरा मझनपूर येथे छापा टाकून त्याला ताब्यात घेतले. दोन्ही आरोपी अद्याप फरार आहेत. सोनूने चौकशीत खुलासा केला आहे की फैजानने या दरोड्याची योजना आखली होती. फैजान आणि सोनू हे जानेवारी दोन हजार चोवीस पासून ज्वेलर्सच्या दुकानाची रेकी करत होते. आरोपी सोनूवर विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांनी सांगितले. एसटीएफने आरोपी सोनूला मुंबई पोलिसांच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.